हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छानशा व्हिडिओमध्ये. दिवसाची सुरुवात ना खूप दिवसातून एवढी छान झालेली ना की काही सांगू शकत नाही. रात्री मस्त पाऊस पडून गेला, सो वातावरण इतकं फ्रेश झालेलं होतं ना, सगळं असं थोडासा अंधार अंधार वाटत होता किंवा घरामध्ये पण खूप जास्त फ्रेश वाटत होतं. धूळ सगळी उडून गेल्यासारखं झाले. त्याच्यामुळे ना कामं करायला खूप जास्त एनर्जी आली होती आणि मेन म्हणजे ना बाहेर ऊन नव्हतं, त्याच्यामुळे घरामध्ये एवढी काही गरमी वगैरे जाणवत नव्हती, म्हणून कामाला एवढा उल्हास होता ना. आज दिवसभरच मी कामं केली, त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत कंटिन्यू करा. काय काय केले ते तुम्हाला पण समजेलच. आता आज होता गुरुवार, त्याच्यामुळे मला उपवास पकडायचा होता आणि हेअर वॉश पण करायचा होता. सकाळी उठल्यानंतर हेअर ऑइल वगैरे करून घेतलं आणि आंघोळीला जायच्या टायमिंगला कळलं की शॅम्पूच नाही आहे घरामध्ये. मग काय, साबणाने शेवटी केस वॉश करावी लागली आणि मग ते मला खूप किळसवाणं वाटतं, पण इलाज पण नव्हता, कारण कुठं बाहेर वगैरे जायचं म्हटलं ना की मग केस तसे चिपकू चिपकू असले की मला अजिबात घरातून बाहेर पडू वाटत नाही. आणि त्या दिवशी तर मग असं होतंच ना की त्या दिवशी नाही आपल्याला घरातून बाहेर जायचंच आहे. माझ्यासोबत तर असं कितीच वेळा झालं आहे, केसांना तेल लावलं आहे, शॅम्पू संपला आहे आणि मला बाहेर जायचं आहे. नेहमीच असं होतं आणि माझं कसं काय लक्षात नाही राहिलं काय माहिती. ते जाऊ द्यात, मी इथं साबुदाणा भिजत घालत होते, कारण आज म्हटलं की चला म्हणजे खिचडीच करूयात, साबुदाण्याची खिचडीच करूयात उपवासासाठी, कारण दिवस दिवसभर उपाशी राहायचं, परत त्या दिवशी काही त्रास होत नाही, पण दुसऱ्या दिवशी ना खूप विकनेस पण आल्यासारखं होतं, मग काहीच शरीराची हालचाल करू वाटत नाही. म्हणून मग म्हटलं की आज खिचडीच करूयात आणि चपाती वगैरे काही बनवणार नव्हते धनुसाठी, पण म्हटलं त्याला पण चारता येईल. आणि फर्स्ट टाईम त्याला मी एवढी पोट भरून खिचडी चारली नाही तर ह्याच्या आधी कधीच चारलेली नव्हती. आज धनुष पण खूप लवकर उठलेला होता माझ्यासोबतच आणि ते आहेच ना की आपण जसं करतो तसं लहान मुलं करतात. धनुष नव्हता असं इतकं लवकर कधी उठत, पण 2-3 दिवस झालं तो खूपच लवकर उठायला लागलाय. पण ठीक आहे, शेड्यूल तर फिक्स होऊन जातं, नाहीतर उशिरा उठलं की मग सगळं रेंगाळतच चालतं. आज पण वातावरण सेम तसंच आहे, अंधारल्यासारखं, उजेडच अजिबात नाही आहे, पण फ्रेश हवा वगैरे घरामध्ये येते, त्याच्यामुळे धुळीचं वगैरे काही टेन्शन नाही. म्हणून म्हटलं चला आज सगळेच दारे खिडकी ओपन करून घेऊयात. मेन डोअरसुद्धा ओपनच होतं, त्याच्यानंतर हे साईडची जी खिडकी आहे ना ती नेहमी बंदच असते आणि आज ती ओपन केली आणि मी जेव्हा बाहेरचं बघत होते ना तेव्हा मला एवढं भारी वाटत होतं ना, कारण सांगते मी तुम्हाला, मी 5-6 महिन्यांसाठी तिकडं राहत होते, म्हणजे धायरीवरून आम्ही इकडं आलो, कारण धायरीची रूम आम्हाला इमर्जन्सी खाली करावी लागली होती. म्हणजे आधी त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की आम्ही राहायला येणार आहोत म्हणून. मग इथलं काही फ्लॅटचं काम झालेलं नव्हतं, त्याच्यामुळे आम्हाला 4-5 महिने वेट करावा लागणार होता. म्हणून म्हटलं तिथंच रूम घेऊयात. जवळ शोधली होती, त्या एरियामध्ये मी पहिले राहत होते आणि तिकडं पण खूप छान वाटायचं. पाठीमागे तिकडे पण सगळा डोंगरच आहे.
झाडांना पाणी घालून घेतलं आणि त्याच्यानंतर मग छान दिवाबत्ती केली. मला दिवाबत्ती आज निवांत करायची होती. काय होतं ना, व्हिडिओ सुरू असला की चालू करायला जा, बंद करायला जा, ह्याच्यामध्ये खूप डिस्टर्ब झाल्यासारखं होतं आणि मग ते मला काही आवडत नाही. कधीतरी चालतं, पण सारखं सारखं म्हटलं नको. आज गुरुवार पण होता, पूजा पण छान करायची होती, म्हणून पहिल्यांदा पूजा केली आणि नंतर मग व्हिडिओ शूट केला. कशी वाटली पूजा ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आज ना कलशाला मस्त पानं पण लावलेली होती, जी शिल्लक राहिलेली होती ना ती, त्याच्यामुळे ना कलश खूप छान दिसतो. विचार करते आता गावाला घेऊन जायचं जाताना नारळ तो उगवलेला, आणि मग आल्यानंतर ना पौर्णिमा किंवा अमावस्या येईल ना त्याच्या दिवशी दुसरा पूजून घ्यायचा. बघू आता कसं काय होतं आहे ते. त्याच्यानंतर ना मग मी खिचडी परतायला घेतली, म्हणजे कपडे भिजत घातली होती मी आधीच, आणि म्हटलं हे काम करून घेऊ. आणि हे करता करताना मी सगळ्या ज्या वरच्या भरण्या दिसत आहेत ना त्या सगळ्या रिकाम्या करून घेतल्या. बऱ्यापैकी तर त्यातलं सगळं संपलेलंच होतं, पण जे काय होतं ना थोडं थोडंसं ते सगळं दुसरीकडे ट्रान्सफर करून ठेवलं आणि त्या भरण्या रिकाम्या करून घेतल्या, जेणेकरून माझं खाऊन झालं ना की लगेच मी कामाला लागणार होते. आणि इथे धनुची काहीतरी मस्ती सुरू होती. आज दही पण होतं खायला खिचडीसोबत, म्हणून मी म्हणजे खिचडी बनवायचा बेत बनवला होता. मला खिचडी आणि दही खायला खूप जास्त आवडतं. एक काळ असा होता ना की मला दही अजिबात आवडत नव्हतं, पण आता एवढं फेवरेट झालं आहे ना, नुसतं मी दही साखर म्हटलं तरी खाऊन घेते. आणि धनु जेव्हा माझ्या पोटामध्ये होता ना तेव्हा मी जास्त ना दही चपातीच खाल्लेली होती. चला आता मी मस्त जेवण करून घेते आणि मग तुम्हाला भेटते. आधी देवाला फराळ दाखवून घेतला आणि मग मी खाल्लं आणि थोडा वेळ बसले, म्हणजे मोबाईल तर काही बघितला नाही बरं का, नुसते अशीच बसून राहिले. आणि त्याच्यानंतर मग लगेच कपडे धुवून टाकले. ह्यांचे टॉवेल दोघांचे ज्या दिवशी धुवायला घेते ना तेव्हा एवढा माझ्या डोक्याला ताप होतो ना, म्हणजे ते निघता निघत नाहीत बरं का. म्हणजे 3 दिवसातून जरी वॉश केले ना तरी पण त्यांच्यातून जी घाण निघते ना ती निघते म्हणजे निघतेच. आणि मग मी काय केलं होतं, एकदम कडक पाणी आलं होतं सकाळी सकाळी, म्हणजे आंघोळ झाली ना त्यावेळेस कडक पाणी आलं तर त्याच्यामध्ये मी निरमा टाकून मस्त टॉवेल भिजायला घातले होते. जो काय पांढरापणा असतो, तेलकटपणा असतो ना, धनुष्य टॉवेलला तर प्रॉपर तेलकटपणाच असतो. जसं आपण ब्लँकेट वगैरे धुतो ना पायानं तुडवून तुडवून, तसं मी धनुचा टॉवेल आणि ह्यांचा टॉवेल असं पायानेच सगळं धुवून घेतलं आणि खूप चकाचक निघले. जेवढे धुतल्यानंतर ना म्हणजे आपण सुकाय टाकतो ना त्यावेळेस एवढे छान वाटत नाहीत, पण जेव्हा छान सुकतात ना त्यावेळी त्याचा वरचा कलर वगैरे उडून जातो, म्हणजे मळ वगैरे जो आहे ना तो उडून जातो, त्याच्यामुळे टॉवेल खूप जास्त फ्रेश दिसतात. कपडे धुवून टाकली आणि गॅलरीना पूर्ण बघण्यासारखी झाली होती, पण मी म्हटलं की इग्नोरच करायचं संध्याकाळपर्यंत, तिला लगेच वॉश वगैरे करायची नाही. जे कपड्यांमधून पाणी सांडेल ना ते पण खाली सांडेल आणि परत जर पाऊस आला ना तरी पण मग गॅलरी परत खराब होईल, म्हणून मग म्हटलं इग्नोर करू थोडा वेळ आणि जे काही घरातलं काम आहे ना ते करायला घेऊ. म्हणून मग आल्यानंतर ना पहिलं ना सगळ्या भरण्या वगैरे खाली काढून घेतल्या आणि हे सगळं बाथरूममध्ये मी घेऊन जाणार होते, कारण उभं राहून एवढा भांड्यांना जोर लावता येत नाही आणि आपण हे कितीतरी दिवसातून घासणार, म्हणजे एक महिन्यातून तरी. आणि मग नुसतं चोळून ठेवलं ना की मग ते कसं तरी वाटतं. एक दोन भरण्या एका टाईमला निघल्या तर काही वाटत नाही, पण एवढ्या घासायच्या म्हटलं तर हातातनं वगैरे सटकतात आणि माझ्या हातातून तर नेहमीच भरण्या वगैरे सटकतात, कप वगैरे सटकतातच, कारण लिक्विडने हात एकदम गुळगुळीत होतात आणि मग भांडी खाली पडतात. बाथरूममध्ये निवांत बसून ना एवढ्या घासायला मी 1-1.5 तास लावला असेल, कारण मसाल्याचा डबा पण होता, काही रिकाम्या झालेल्या भरण्या पण होत्या. ज्या रिकाम्या झालेल्या भरण्या होत्या ना, म्हणजे जी चहा पावडरची वगैरे होती ती टाकून द्यायची मला अजिबात इच्छा होत नाही आणि ठेवायची पण इच्छा होत नाही. अशी द्विधा मनस्थिती असते माझी. पण मी ह्यावेळेस ठेवल्यात, म्हटलं त्याच्यामध्ये काहीतरी दुसरं ठेवता येईल एक्स्ट्रा, जर काही शिल्लक राहत असेल वरती तर. इथं मसाल्याचा डबा पण छान धुतला होता, इतका मस्त चकाचक निघालेला होता ना. असं तर तो जास्त खूप खराब होतो. आणि मी जसं इथं राहायला आले ना, ट्रॉलीमधून तो मसाल्याचा डबा बाहेर काढतच नाही. तिथल्या तिथं आहे ना सगळं, तर मग तिथंच ट्रॉली ओपन करते, डब्याचं झाकण काढते आणि लगेच तिथंच मग टाकून ठेवून देते. त्याच्यामुळे डबा काय बाहेर निघत नाही. पण वरचे जे झाकण असतं ना ते खूप जास्त खराब होतं, कारण आपण कामं करतानाच त्याला सतत हात लावत असतो आणि कामं करताना आपले हात पण खराब असतात. म्हणजे स्वयंपाक बनवताना मीठ जर टाकलं तर ते मिठाचा हात आहे ना तसं तो मसाल्याच्या डब्याला लागतो किंवा बऱ्याच गोष्टी असतात अशा लगेच खराब होतं. जे इथं युनिट म्हणजे क्रॉकरी दिसते ना तिथं पण ना खूप जास्त घाण होते. म्हणजे चिमणी आहेच, पण मी जास्त चिमणीचा वापर करत नाही. पण काय होतं ना, जे साईडला इतकं फोडणीचे डाग उडतात ना, तुम्ही जवळून बघू शकता, म्हणजे एवढं काय व्यवस्थित दिसत नाही आहे कॅमेऱ्यामध्ये फिल्टर असल्यामुळे. पण खूप जास्त घाण होती, ते मला घासायलाच खूप जास्त वेळ लागला. आणि चिकटपणा असतो ना, तो चिकटपणाचा सगळा थर बसलेला होता. इथं पण तसंच झालं आहे, पण तिथं ऑप्शन नाही आहे. तिथं किती घासलं तरी तिथला कलर जाईल, पण तिथलं जे तेलकटपणा आहे ना तो निघणार नाही. इकडून पण सगळं येलो येलो झालं होतं. ते सगळं मी व्यवस्थित चकाचक क्लीन करून घेतलं. आणि मला फरशी पुसायची होती, म्हणून मी जे काही भरण्या होत्या ना ते सगळ्या सोप्यावरती ठेवून दिल्या, कारण तिकडून ऊन येत होतं. आधी मग सरळ ठेवल्या भरण्या, त्यातलं पाणी वगैरे नितळलेलं होतं सगळं. म्हणलं सोफा पण खराब व्हायला नको. आणि बाहेरचं जे थोडंसं ऊन येत होतं ना ते त्या भरण्यांवरती पडत होतं, त्याच्यामुळे त्या खूप उठून दिसत होत्या. आता माझं एवढं मी काम करत होते, माझं काहीच टेन्शन नव्हतं, पण धनुषला भूक लागलेली होती. त्याचं चाललं होतं, मम्मी किती वेळ चॉकलेट दे, दूध चॉकलेट दूध दे म्हणून. आणि संध्याकाळ झाले की पोरांना बरोबर कळतंच की आता चहाचा टायमिंग झाला आहे, म्हणून आपल्यापेक्षा ते जास्त समजदार झालेत असं मला वाटतं. किचनवरचा सगळाच राडा माझा बऱ्यापैकी आवरून झालेला होता. म्हणजे ना मी कंप्लीट 1-1.5 तास लावला किचनमध्येच, कारण मला जे म्हणजे आत्ता हे घेतलेलं ना, एअर फ्रायर वगैरे घेतलेला, सँडविच मेकर घेतलेलं, त्यांच्यासाठी मला व्यवस्थित जागा करायची होती आणि ती जागा काही माझ्याच्याने होत नव्हती. पण तरी पण म्हटलं कसं तरी मोकळं करून ते व्यवस्थित ठेवलंच गेलं पाहिजे. पाठीमागचं जे क्रॉकरी आहे ना ती खूप मोठी आहे, त्यात 2 पार्टिशन आहेत. पण ते काय म्हटलं, तुम्हाला जर मोठी वस्तू ठेवायची असेल तर त्यातलं ते पार्टिशन तुम्ही काढूनसुद्धा ठेवू शकता. असं बऱ्याच ठिकाणी पार्टिशन केलेलं आहे, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी इझी पडतात. पण मग पार्टिशन असल्यानंतर ना वस्तू जास्त बसतात, पण पार्टिशन नसेल तर मग वस्तू कमी बसतात. आता तिथं फक्त एअर फ्रायर आणि सँडविच मेकर एवढ्या 2च वस्तू बसल्या, तिथं बाकी काहीच बसलेलं नाही. आणि जे पिठाचे डबे होते ना ते मी गॅसच्या तिथं ठेवून दिलेत समोर. आणि समोर पण काही डबे होते गॅसच्या तिथं, ते जे सिंक एरिया आहे ना ते सिंकच्या खाली ठेवून दिलेत. असं बरंच काहीसं जुगाड करून मग ते सगळं व्यवस्थित ठेवलं आहे मी. बघू आता किती दिवस ते मला आवडेल ना तितकेच दिवस मी ठेवणार, नंतर परत शिफ्ट करणार दुसरीकडे. इथं ना माझा चहा वगैरे घेऊन झाला, म्हणजे मी तर माझ्यासाठी कॉफी बनवली होती. म्हटलं नको आता गाळणी वगैरे भरवत बसायला, आधीच खूप जास्त कंटाळा आलेला होता.
म्हणजे व्हिडिओच्या पाठीमागं जी कामं असतात ना ती बरीच असतात बरं का. मी सगळं काही शूट करत बसत नाही, सारखं तेच तेच म्हटल्यानंतर ना बोर होतं मला ना. जेव्हा मी व्हिडिओला सुरुवात केली त्यावेळेस मला एक कमेंट आली होती की तू पोळपाट ना धुवून ठेव म्हणून. तर धुईचं असं काय नाही, 2 दिवसाला धुतलं ना किंवा 1 दिवसाला तर ते पोळपाट माझं खराब होत होतं. आता ती माझी वस्तू आहे, मला माहिती आहे की ती खराब होते म्हणून, ते समोरच्याला कळणार नाही. तर त्याच्यावरती एक डायरेक्टली कमेंट आली की धुतल्यामुळं काय खराब होत नाही, उलटं चांगलं राहतं. पण ते मला माहीत होतं की ते खराब होत होतं. आता मला ह्याच्यावरून कोणच बोलणार नाही, कारण मी आता डायरेक्टली मार्बलचंच घेऊन टाकलं. मला हे खरं तर नाही आवडलं म्हणायला पण काय हरकत नाही, कारण जे पाठीमागचं आहे ना ते इतकं रफ आहे ना, म्हणजे पूर्ण अशी कचकच लागत होती माझ्या हातांना. म्हणून मी ह्यांना विचारलं की रिटर्न करायचं का, तर ते म्हटले असू देत, खाली कापड वगैरे टाक, एकदा वॉश करून घे, त्याच्यानंतर रिझल्ट बघ काय होतंय ते, मग त्याच्यावरती ठरवू. पण बघू आता काय होतंय ते, ठेवते की नाही कन्फर्म सांगू शकत नाही. आणि खूपच जड आहे, म्हणजे खूपच जड आहे, कसं ठेवावं ते पण मला समजणार नाही. पार्सल ओपन केल्याच्या नंतर ना ते इतकी घाण खाली पडली होती ना, म्हणजे ते इतकं जड असल्यामुळे किंवा त्याला थोडंसं जरी धक्का लागला ना तरी पण ते फुटणार अशी वस्तू आहे. त्याच्यामुळे एवढं प्रॉपर पॅकेजिंग करून दिलेलं होतं ना, म्हणजे वरून एक बॉक्स, आतून 2 बॉक्स, त्याला वरून पूर्ण पॅक केलेलं होतं, जेणेकरून ते इकडे तिकडे हलू नये म्हणून. आणि मग ते सगळं उचलून ठेवलं, परत एकदा झाडू मारला आणि मग संध्याकाळच्या जेवणासाठी मग फक्त खिचडी भात बनवला होता, कारण मला जेवण बनवायचं खूप जास्त कंटाळा आलेला होता. म्हटलं पोट भरून भातच खाता येईल आणि असं पण घरामध्ये सगळ्यांना आवडतोच खिचडी भात. धनुषचा खूप फेवरेट झाला आहे, त्याचं त्याला सेपरेट ताट आणलेलं होतं आणि फुकून दे म्हणत होता, कारण भात खूप जास्त गरम होता. त्याला भाजी चपाती किंवा भाकरी आता खायला येते हातानं, पण भात एवढा जमत नाही, हातामध्ये घ्यायला गेला की खाली पडतो. पण मुलांचा हट्ट असतोच ना की त्याला स्वतःच्याच हातानं खायचं आहे. इथं मस्त जेवण वगैरे करून घेतलं आणि जेव्हा माझी संध्याकाळी सगळी कामं आवरली ना त्यावेळेस मी जे किचनचे टॉवेल होते ना, नॅपकिन, ते गरम पाण्यामध्ये भिजायला घातले होते आणि मग ते वॉश करून घेतले, छान ब्रशने घासले. त्यातून पण अशी सगळी पांढरी पांढरा मळ जो आहे ना तो निघत होता, पण छान वॉश झाले. आणि संध्याकाळचं हे शेवटचं काम केलं आणि मग माझा दिवस मी इथंच संपवला. त्याचबरोबर मी माझा व्हिडिओसुद्धा आजचा इथंच थांबवते. आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.